यांच्या विचाराला माझे त्रिवार अभिवादन.
आम्ही खरंच नाशिककरांना सांगणार आहोत, सुखासुखी आम्ही 1.5-2 महिन्याच्या जवळजवळ आले या याच्यामध्ये आहेत आणि सुखासुखी नाही. त्या लोकांनी 9 तारखेला मोर्चा काढला, हिंदूचा मोर्चा निघाला. त्याच्या मायच्या उरावर तिकडच्या कोण्या देशामधले लोक बसले आणि त्यांनी मोर्चा आमच्या परभणीमध्ये काढला. तिथं सगळे RSSचे होते, म्हणजे जेवढ्या जेवढ्या संघटना होत्या आपल्या विरोधामध्ये, त्या लोकांनी तिथं मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये असा ठराव पास केला की आपल्याला इथं काही ना काहीतरी ह्या लोकांना आपल्याला करायचंय. त्यांनी असा ठराव पास केला आणि त्यांनी काय केलं, लागली 12 वाजता त्यांचा मोर्चा संपला. 12 वाजता मोर्चा संपला. 4 ते 3:45 वाजता 12च्या पोटचा एक तिथं दत्ता नावाचा एक माणूस आला आणि त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरच्या संविधानाची प्रत तिथं त्या ठिकाणी होती, त्याने येऊन तिथं फोडली. फोडल्याच्या नंतर आमचे सर्व महिला मंडळ आणि भीमसैनिक त्या ठिकाणी जमलो आम्ही संध्याकाळी. आमचा ठराव असा झाला, आमच्या वाकोडे बाबा म्हणले आपल्याला उद्या 11 वाजता मोर्चा काढायचा. 11 तारखेला आम्ही 11 वाजता मोर्चा, 11 तारखेला 11 वाजता आमचा मोर्चा निघाला. 11, 12, 2 वाजता आम्ही सर्वजण आमचा मोर्चा संपला. शांत रूपामध्ये आम्ही सर्व आमच्या घरी आलो. RSSच्या 250 पोरायनं ती परभणी जाळपोळ केली आणि ते सगळं खापर आमच्या भीमसैनिकाच्या माथे मारलं. आणि 4 वाजाच्या सुमाराला त्या लोकांनी घराघरामध्ये घुसून आमची बाळातीन बाई, 1 महिन्याची बाळातीन बाई होती, तिच्या केसाला धरून मारलं त्यानं. मारल्याच्या नंतर आमचे सगळे भीमसैनिक धरपकडणे मार, धरपकडणे मार, कोमून कशाचं ऑपरेशन त्याच्या मायचं होतं ते ते केलं त्यानं. आणि त्या ठिकाणी असे बेजार मारले, तुम्ही आता त्या गाडीला लावलेले ते पहा, तुम्ही तिथं लावलेले आहे. असा बेजार मारले की त्याच्या मारामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी, सांगायचं म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये मेलेला आहे आणि त्याला सांगितलं की जेलमध्ये मेला, त्याला काय आता सुवास घेताही नाही गेला. अरे छिन्नालीच्या हो, परभणीच्या पोलीसवाल्या हो, तुम्ही आमचं लेकरू मारलं आणि आमच्या वाकोडे बाबाला ते सहन नाही झालं. लागलीच सोमनाथ सूर्यवंशीची मौत करून आम्ही आलो. उद्या लागलीच आम्ही वाकोडे बाबाची मौत करून आलो. एवढा अन्याय सरकारनं केलेला आहे, एवढा केलेला आहे त्यांना. आमची बाई मानवती बाई, ती बाई कामाने येऊ लागली. बाई मजुरी करणारी बाई दवाखान्यातून कामावून घरी येऊ लागली आणि घरी येत असताना आमच्या एका पोरावर 15 पोलीस पडले होते. तर ती बाई होय ते व्हिडिओ करू लागली. तिनं कसा केला म्हणून त्या बाईला झिपरीला धरून त्या लोकांना पोलीस स्टेशनला नेलं आणि ह्या मादरचोद पोलीसवाल्याने त्याला माया बहीण नाही कोण्या गदडीच्या पोटाला जन्मले होते की त्याला आमच्या बाईला पुट्टा सगट असं तुडू तुडू मारलं. आमची बाई म्हणत होती, मला लघवीला जाऊ द्या. तर मादरचोद माहित होता, तू इथंच लगी कर. तिच्या अवघड जाग्यावर लाथा मारू मारू त्याच्यानं सगळे आमच्या इथल्या भीमसैनिकाला, माता बहिणीला आमची एवढीच विनंती आहे की असं भरघोसपणानं आपण त्या मंत्रालयावर जाऊ आणि त्या मादरचोदाला विचारू की आमचा गुन्हा काय होता. अरे, त्यानं आमचं संविधान फोडलं, तर तुमच्या मायचा नवरा होता का त्याला पाठीमागं टाकलं? फक्त त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला म्हणजे का केवळ बुद्धाचं संविधान होतं का? अरे, तुमच्या मायच्या नवऱ्यानं म्हणजे आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर संविधान लिहिलं नसतं तर कोणी चहावाला मंत्री झाला नसता, तर कोणी रिक्षावाला मंत्री झाला नसता. आमच्या बापाच्या संविधानावर आज तुम्ही सत्तामध्ये बसलात. याच्यानंतर तुम्ही आमचं जर संविधान तुम्हाला पटत नाही तर तुम्ही खुर्च्या सोडून बाजूला व्हा. तुम्हाला संविधानाच्या माध्यमातूनच राज्य करावं लागेल. आणि आमच्या जवळ जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत बाबासाहेबाचं नाव राहील. आणि जोपर्यंत आमचे सगळे जेवढे आमच्या बहुजन समाज जिवंत आहे तोपर्यंत तुमचा नांगय होणार नाही आमच्या संविधानाला हात लावायला. मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द हा हॅलो. आम्हाला न्याय. आम्ही परभणीहून निघालो, आम्ही 32 दिवस तिथं बसलो, आम्हाला कोणी भेटायला आलं? आज 22 दिवस झालं चालायलो, तरी आम्हाला त्याने आपल्याला कसं केलं, असं आधारावरच सोडून दिले की याच्यानं काहीच होणार नाही. पण आपल्या मागण्या आहे, ज्या मादरचोद पोलीसवाल्यानं आपल्यावर अन्याय केला त्या पोलीसवाल्याला नुसती म्हणजे नुसतं नोकरीच नाही काढायचं, तर त्याला बी ज्यानं सूर्यवंशीचा वध केला त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्या मादरचोदाला, त्या दत्त पवाराला, त्याला देशद्रोहीचा त्याच्यावर केस झाला पाहिजे. आणि आमच्या विद्यार्थ्यावर जे त्यानं 18-18, 16-16 केस टाकलेली आहे ते केस त्यानं माघारी घेतली पाहिजे. आणि आमच्या विजय वाकोडे बाबाच्या कुटुंबाचं आणि आमच्या सूर्यवंशीच्या कुटुंबाचं पुनर्वसन केलं पाहिजे. ह्या मागणीसाठी बंधन आपण चाललेलो आहोत. आणि आमची एक विनंती आहे, विनंती करायची गरज नाही, तिथले लोकच आमच्यापेक्षा बी भारी आहे, पण सर्वांनी तिथं येऊन सगळे परभणी जाम केली पाहिजे.
आम्ही त्याला आहेर घेतलेला आहे. आम्ही कशा पद्धतीने जाऊ, एखादी तरी आमची प्रतिनिधी जाईल, आम्ही त्याला चवळी बांगडीचा आहेर देणार म्हणजे देणार. आणि ते त्याला जर त्या आहेर घ्यायचा नसेल तर आमच्या मागण्या त्यांना इथंच मान्य करा, आम्हाला मुंबई पसर येऊ देऊ नये, आमची एवढीच मागणी. जय हिंद, जय भारत.